नमस्कार, SMR news channel आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी कारवाई. NDPS पथक आणि पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवत अंमली पदार्थ विक्रेत्यांवर धडक कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे रविवारी दुपारी छापा टाकण्यात आला. या कारवाईत तब्बल 34 प्रकारचे अंमली पदार्थ पोलिसांच्या हाती लागले आहेत. त्याच्यासोबत जादूटोणा आणि काळी जादू करण्यासाठी वापरलं जाणारं संशयित साहित्य देखील जप्त करण्यात आलं. जप्त मालांमध्ये 12 ग्रामपेक्षा जास्त MD drugs, गावठी कंठा मॅगझिन, 20 ग्राम संशयित पावडर, जनावरांची हाडं, कासवाचं आवरण, मुखवटा, चामडी हंटर आणि तब्बल शेकडो कवट्यांच्या माळा आढळल्या आहेत. याशिवाय सोनेरी आणि चंदेरी रंगाची नाडी, कुंकू, हळद आणि विविध वस्तू पोलिसांच्या हाती लागल्या. या प्रकरणी शेख नियाज उर्फ सिकंदर याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर NDPS कायदा, अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायदा तसेच अवैध हत्यार बाळगण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. NDPS पथक प्रमुख गीता बागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली.